हुपरी नगर परिषद निवडणुकीसंदर्भात अंबाबाई शहर विकास आघाडीची बैठक संपन्न झाली. हुपरी नगर परिषद निवडणूक 2026च्या निवडणुकीसाठी या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी या संदर्भात चर्चा विनिमय करण्यासाठी व भाजपला सत्तेपासून रोखण्यासाठी, एकाधिकारशाही थांबवण्यासाठी व गावातील विविध विकास कामांना आडकाठी ठरलेल्या सत्ताधारी पक्षाला खाली खेचण्यासाठी अंबाबाई शहर विकास आघाडी ही इतर पक्ष, रिपब्लिकन पार्टी, गवई गट, कॉम्रेड गट, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार गट या पक्षांची मोठ बांधण्यासाठी आज हुपरी अंबाबाई शहर विकास आघाडी यांची बैठक हुपरीतील पॉप्युलर हॉलमध्ये घेण्यात आली. या संदर्भामध्ये अंबाबाई शहर विकास आघाडीचे अध्यक्ष विलासराव शिंदे यांनी कोणत्याही परिस्थितीत अंबाबाई शहर विकास आघाडीचे 21चे 21 उमेदवार कसे निवडून येतील यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी कार्यकर्त्यांना सूचना केल्या. यावेळी अंबाबाई शहर विकास आघाडीचे सचिव विठ्ठलराव पाटील बोलत असताना हुपरीच्या विकासाची झालेली दुर्दशा यासाठी अंबाबाई शहर विकास आघाडी सक्षम आहे. विकास कामांमध्ये निधी आणण्यासाठी अंबाबाई शहर विकास आघाडीकडे संपूर्ण हुपरीच्या जनतेचं लक्ष लागलं असून कोणत्याही परिस्थितीत सत्ताधाऱ्यांना खाली खेचून अंबाबाई शहर विकास आघाडीला सत्ता स्थापन करायची असल्याचं सांगितलं. यावेळी शिवाजीराव शिंदे, संग्राम वायंगडे, बापू जाधव, सुनील धोंगडे, विद्याधर कांबळे, धर्मवीर कांबळे, प्रभाकर निकम, किशोर निकम, नंदकुमार मटकरी, धनंजय खाडे, उमाजी पाटील, सतीश निकम, अनिल धोंगडे या आदींनी विविध विषयांवर चर्चा केली. प्रत्येक उमेदवाराची क्षमता व प्रत्येक उमेदवाराची निवडून येण्याच्या स्थितीवर त्या प्रभागातील उमेदवारी जाहीर करणे या संदर्भात चर्चा करण्यात आली. Marathi S न्यूजसाठी हुपरीहून सतीश कंकणे.